कांदा कापताना डोळ्यातून पाणी का येतं? तर याचं वैज्ञानिक उत्तर आहे, कांद्यात सायन प्रोपॅथिनियल एस ऑक्साईड नावाचं एक रसायन असतं. या रसायनामुळे डोळ्यातील अश्रुग्रंथींवर परिणाम होतो आणि डोळ्यात पाणी येतं. मग आता तुम्हाला प्रश्न पडेल, कांदा फक्त कापणाऱ्याच्या डोळ्यातच पाणी आणतो का? तर याचं उत्तर नाही असंच असेल. कारण कांद्याचे भाव वाढले की कांदा ग्राहकांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आणतो. कांद्याचे भाव पडले तर कांदा शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणतो. कांदा महागला तर ग्राहक नाराज आणि भाव पडले तर शेतकरी नाराज. या दोघांनाही खुश करण्यासाठी केंद्र सरकारला कायमच तारेवरची कसरत करावी लागते. वेळप्रसंगी कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारला ग्राहक किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नाराज करणारे निर्णय सुद्धा घ्यावे लागतात. असाच एक निर्णय केंद्र सरकारने आठ डिसेंबर दोन हजार तेवीसला घेतला होता. केंद्र सरकारने त्यावेळी देशातील बाजारपेठेत कांद्याचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी निर्यात बंदी लावली होती. त्यामुळे कांद्याचे दर नियंत्रणात राहिले खरे, पण शेतकऱ्यांमध्ये नाराजी निर्माण झाली. आता सरकारने दिनांक चार मेला कांद्यावरील निर्यात बंदी उठवत शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला. त्यामुळेच आज आपण सरकारच्या या निर्यात बंदी उठवण्याच्या निर्णयाचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे याविषयी आणि त्यासोबतच सरकारने निर्यात बंदी का लावली होती आणि ती आता उठवण्यात का आली आहे या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. सर्वात आधी आपण जाणून घेऊ की सरकारने कांद्यावर निर्यात बंदी का लावली होती. आपल्याला माहीतच असेल की यावेळी पाऊस सरासरीपेक्षा कमी राहिला होता. त्यामुळे कांद्याच्या खरीप पिकाच्या उत्पादनात सरासरी वीस टक्के घट होईल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. सोबतच खरीपाच्या उत्पादनाला उशीर होणार असल्याचा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आला होता. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या रब्बी हंगामातील पीक बाजारात येईपर्यंत कांद्याचे भाव स्थिर ठेवणं सरकार पुढील मोठं आव्हान होतं. यावर उपाय म्हणून सरकारने डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये कांद्यावर निर्यात बंदी घातली. सरकारच्या या निर्णयामुळे कांद्याचे भाव नियंत्रणात राहिले आणि ग्राहकांना त्याचा फायदा झाला. पण सरकारच्या या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला. पण आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की केंद्र सरकारने निर्यात बंदी घातली असली तरी शेजारी देशांची अन्न सुरक्षा विषयक गरज पूर्ण करण्यासाठी भारताने त्यांना कांद्याचा पुरवठा करणे सुरूच ठेवलं होतं. यानुसार सरकारने बांगलादेश, संयुक्त अरब अमिरात, भूतान, बहरीन, मॉरिशियस आणि श्रीलंका या सहा शेजारी देशांना नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांद्याची निर्यात करण्याची परवानगी देण्यात आली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा या निर्यात बंदीचं नुकसान झालं नाही आणि कांद्याचे भावही नियंत्रणात राहिले. तर आता प्रश्न पडतो की सरकारने आता निर्यात बंदी का हटवली आहे? तर सरकारच्या या निर्णयामागे सुद्धा तीन मुख्य कारणे आहेत.
आधी सांगितल्याप्रमाणे कमी पावसामुळे दोन हजार चोवीसच्या रब्बी हंगामातील कांदा उत्पादनात घट होईल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. पण दोन हजार चोवीसच्या रब्बी हंगामात कांद्याचे दिलासादायक उत्पादन झाले. देशात दर महिन्याला सतरा लाख टन कांद्याची खपत होते, तर दोन हजार चोवीसच्या रब्बी हंगामात अंदाजित एकशे एक्क्याण्णव लाख टन इतक्या कांद्याचं उत्पादन झाले. याचाच अर्थ दोन हजार चोवीस पंचवीस या खरीप हंगामाचे पीक हाती येईपर्यंत सध्या उपलब्ध असलेला कांदा पुरेसा आहे. या कारणामुळे सुद्धा कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्यात आली. कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्यामागचं दुसरं कारण आहे ते म्हणजे यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा हवामानाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे खरीप हंगामात कांद्याचे उत्पादन उत्तम होईल असं अनुमान वर्तवण्यात आलंय. त्यासोबतच कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्यामागे आंतरराष्ट्रीय स्तरावरील कांद्याची उपलब्धता आणि भाव याचा सुद्धा विचार सरकारकडून करण्यात आलाय. आता आपण या निर्णयाचा शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा होईल ते पाहू. देशातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या लासलगाव बाजारपेठेतील एप्रिल दोन हजार चोवीस पासून कांद्याचा भाव पंधरा रुपयांच्या जवळपास राहिला होता. सरकारने निर्यात बंदी उठवताच कांद्याचा भाव वीस ते बावीस रुपये प्रति किलो इतका झाला. त्यामुळे सरकारच्या या निर्णयाचा फायदा पहिल्या एक दोन दिवसातच पाहायला मिळाला. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीला फळ मिळालं अशी भावना शेतकरी व्यक्त करत आहेत. आपल्याला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.